माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना मात्र सोलापूर जिल्ह्यातून समोर येत आहे. ते म्हणजे जिल्ह्यातील तेलगाव भीमा येथे पतीने आपल्या पत्नीला संपवल्याची ही खळबळजनक घटना आहे. या घटनेने तेलगाव भीमा येथे खळबळ उडाली असून या प्रकरणी पतीसह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस यंत्रणा करीत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भाग्यश्री बसवराज कोळी असं महिलेचं नाव आहे. या प्रकरणी फिर्यादी चंद्रकांत कोळी यांनी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी पती बसवराज कोळी व शिवानंद कोळी व गजानन कोळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. बसवराज कोळी आणि भाग्यश्री यांचा 2014मध्ये विवाह झाला होता. मागील 2 वर्षापासून कोळी कुटुंब निंबर्ग येथील शेतात राहत होते. काही दिवसापूर्वी बसवराज सासरवाडी लोणीला आला होता. त्यानंतर त्याने सासरवाडीला पत्नी आणि काही काम करत नाही, ऐकत नाही, नेहमी भांडण होत असल्याची तक्रार दिली. त्यानंतर बसवराजने मेहुणा चंद्रकांत कोळीला तेलगावला बोलून घेतलं. बसवराजने मेहुण्याला तुझी बहिणीचं चारित्र्य चांगलं नसल्याचं सांगितलं. तसंच निंबर्गी येथील तिचे अनैतिक संबंध असल्याचं त्याने सांगितलं. पत्नी 23 जूनला रविवारी रात्री झोपल्यानंतर बसवराजने तिच्या डोक्यात दगड घातला आणि तिला संपवलं. या प्रकरणाची माहिती फिर्यादी पोलिसांना सांगितली. तसंच या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक करत आहेत.